एकशे पंचवीस रुपयाच्या कुर्त्या मी तुम्हाला आता दाखवते. बघा, हे सर्व कुर्तीज आहेत एकशे पंचवीस रुपयाला.
Three piece suit.
तीनशे नव्याण्णव मध्ये. हे बघा, खूपच सुंदर असा हा दुपट्टा पण दिलेला आहे. लेंथ पण मोठी आहे बघा याची. सर्व तुम्हाला ऑल साईज मध्ये अवेलेबल होतील.
थ्री पीस सूट आहे हा. खूप सुंदर सुंदर हे थ्री पीस सूटचं कलेक्शन इथे आहे.
fursungi मधल्या जगदंब होलसेल साडी डेपोमध्ये आज आपण व्हिजिट केलेली आहे. इथे आपण सुंदर असं कुर्तीचं कलेक्शन बघणार आहोत. या शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा.
नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे जगदंब होलसेल साडी डेपो, जे की लोकेटेड आहे उरळी देवाची fursungi येथे. तर आपण इथलं आता सुंदर कलेक्शन कुर्तीचं बघणार आहोत. कुर्तीचं कमी रेंज पासूनच्या मी तुम्हाला कुर्तीज दाखवणार आहे. तर एकदा येऊन शॉपला नक्की व्हिजिट करा. तर आता आपण सुंदर कलेक्शन बघूया. हे बघा, एकशे पंचवीस रुपयाच्या कुर्त्या मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, एकशे पंचवीस रुपयाला. हे बघा, मी सर्व तुम्हाला कुर्तीज ओपन करून दाखवते. हे बघा, हे सर्व कुर्तीज आहेत एकशे पंचवीस रुपयाला. ह्याच्यातले कलर आहेत हे. बघा, हे कॉटन मधले आहेत, एकशे पंचवीस रुपये. खूप सुंदर सुंदर कुर्तीचं कलेक्शन आपण कव्हर करतोय.
खूप छान छान अशा कुर्ती इथे आपण बघतोय. यामध्ये तुम्हाला कॉटन आणि सिंथेटिकमधल्या कुर्तीज मिळणार आहे. जगदंब होलसेल साडी डेपो fursungi मध्ये. पूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर तुम्ही इकडे आलात तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला एखादा बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्हाला इथे पूर्ण सहकार्य केलं जाईल आणि या रेटमधला सर्व तुम्हाला स्टॉक तिथे अवेलेबल करून दिला जाईल. साड्यासुद्धा इथे आहेत. तर याचा व्हिडिओ मी साड्यांचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच छान छान व्हिडिओंसाठी आपले चॅनल सबस्क्राईब केल्यावरती तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत जाईल.
या ज्या सिंगल कुर्तीज आपण बघतोय त्या तुम्हाला डेली यूजसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी यूज करू शकता तुम्ही. एकदम सिम्पल सोबर या कुर्तीज आहेत. कॉटनमधल्या तर खूप छान आहे, त्याची प्रिंटही एकदम व्यवस्थित आहे.
तुम्हाला सुद्धा तुमच्या शॉपसाठी या कुर्ती खरेदी करायच्या आहेत तर शॉपला व्हिजिट द्या. इथे तुम्हाला भरपूर व्हरायटी या कुर्तीची बघायला मिळणार आहे. फक्त एकशे पंचवीस रुपयेपासून या कुर्तीचं कलेक्शन आहे. याच्यामध्ये कॉटन आणि सिंथेटिक आणि प्लस या सर्व प्रिंटेड कुर्ती आहेत. बघा, सिंपल आणि सोबर अशा कुर्तीज आहेत. तर शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा तुम्ही. यामध्ये तुम्हाला ऑल साईजच्या कुर्तीज मिळणार आहेत. Small, M, X L, double X L, triple X L या सर्व तुम्हाला साईजमध्ये या कुर्ती तुम्हाला अवेलेबल करून दिलेल्या आहेत. इथे तुम्हाला one piece, two piece, three piece सर्व, अ, कुर्तीज मिळणार आहेत. त्यानंतर पूर्ण ड्रेस पण आहे इथे.
थ्री पीस सूट तीनशे नव्याण्णवमध्ये. बघा, सलवार आहे ही विथ दुपट्टा दिलेला आहे याच्यामध्ये. बघा, दुपट्ट्याची साईज पण बघा तुम्ही. market मध्ये तुम्ही गेलात तर हाच सेम सहाशे रुपयाला. हे बघा, खूपच सुंदर असा हा दुपट्टा पण दिलेला आहे. लेंथ पण मोठी आहे बघा याची. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये. आणि ही कुर्ती तुम्हाला ऑल साईज मध्ये हे मिळणार आहे, एल टू ट्रिपल एक्सेल पर्यंत. खूपच सुंदर असा हा थ्री पीस सूट आहे. कलर पण ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर अवेलेबल होतील. डिझाईन याच्यामध्ये आहेत. खूपच छान छान इथे आपण कलेक्शन कव्हर केलेलं आहे. बघा, याच्यामधले हे डिझाईन आणि कलर आहेत बघा. हे सर्व तुम्हाला ऑल साईज मध्ये अवेलेबल होतील. खूप छान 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 कलेक्शन आहे. फक्त three ninety nine rupees wholesale रेटमध्ये. एकदा नक्की व्हिजिट करा जगदंब होलसेल साडी डेपो, उरळी देवाची, fursungi येथे. मी तुम्हाला ॲड्रेस कॅप्शनमध्ये दिलेला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही.
तर आत्ता आपण सगळे ऑफरमधले बघितले कुर्ती सेट जे की थ्री नाईन्टी नाईनला होते. तर आता आपण थोडेसे एक सातशे साडेसातशेच्या पुढच्या रेंजच्या बघणार आहोत. हे बघा, पूर्ण सेट आहे हा. बघा, दुपट्टा आहे, थ्री पीस सूट आहे हा. खूप सुंदर असा हा कलेक्शन आहे थ्री पीस सूटचा. त्याच्यानंतर थोडीशी हेवी रेंजची डिझायनर थोडासा आहे हा. खूप सुंदर सुंदर हे थ्री पीस सूटचं कलेक्शन इथे आहे. सातशे साडेसातशे रुपयापासून पुढे आहे हे बघा याचं. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार आहे.
सर्व साईजमध्ये अवेलेबल आहेत हे पीस. खूप सिम्पल सोबर अगदी आहेत. बघा, त्यानंतर हे साडेतीनशेच्या रेंजमधल्या कुर्तीज आहेत. थ्रेडवर्क आहे याला, पूर्ण नेकला दिलेला आहे. खूप सिम्पल सोबर अशा या कुर्ती तुम्ही लेगिन्स, प्लाझो कशावरही यूज करू शकता. ऑल साईजमध्ये अवेलेबल आहेत. त्यानंतर ही थोडीशी हेवी रेंज पाचशेच्या पुढे. याच्यामधले पण तुम्ही कलर बघू शकता, डिझाईन आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे या सर्व कुर्तीचं. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे, नक्की विजिट करा जगदंब होलसेल साडी डेपो. त्यानंतर हे बघा, हे नऊशेच्या पुढच्या कुर्तीज आहे. ह्या पार्टीवेअर आहेत या कुर्तीज. हे बघा, खूप छान असं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. ऑल साईजमध्ये या सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. खूप छान छान असं कुर्तीचं कलेक्शन आपण कव्हर केलेलं आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे.